AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
आलापल्ली ग्रामपंचायत अंतर्गत श्रीराम चौक फुकटनगर येथे मागील चार वर्षांपासून वास्तव्यास असलेल्या नागरिकांसाठी पिण्याच्या पाण्यासाठी एकच हातपंप आहे. ते हातपंप मागील दोन महिन्यांपासून बंद असल्याने फुकटनगर वसाहतीतील नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती करावी लागत असल्याने ते दिनांक वीस मे दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायत आलापल्लीच्या शिष्टमंडळाला निवेदन देऊन समस्या सोडवून देण्याची मागणी केली आहे.
आलापल्ली श्रीराम चौक फुकटनगरमध्ये चाळीस घराची वस्ती अस आहे, पण तिथं पाण्याची सोय नाही आहे. एक बोरिंग आहे, तो पण बिघडला. ग्राम
निवेदनात म्हटले आहे की, फुकटनगर येथे मागील चार वर्षांपासून आजपर्यंत या जागेवर राहत आहेत परंतु अजूनही पाण्याची व्यवस्था नाही. फुकटनगर वस्तीमध्ये एकच हातपंप असल्याने तो मागील दोन महिन्यांपासून बंद आहे. याच्या अगोदरही ग्रामपंचायत शासन व प्रशासनाला तक्रार दिली पण त्यांनी व्यवस्थित बनवून दिले नाही. त्यामुळे पाण्याची टंचाई खूपच वाढली आहे. तरी नवीन हातपंप बसविणे व जुन्या हातपंपाची दुरुस्ती करून देण्यात यावी अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. यावर फुकटनगर येथील नागरिक काय म्हणतात ते आपण जाणून घेऊया.
आलापल्ली श्रीराम चौक फुकटनगरमध्ये चाळीस घराची वस्ती अस आहे, पण तिथं पाण्याची सोय नाही आहे. एक बोरिंग आहे, तो पण बिघडला. ग्रामपंचायतमध्ये गेल्यानंतर ग्रामपंचायत ग्रामसेवक बाबू म्हणतात की मी का करू? असे आमचे मुलं चार पाच दिवसापासून आंघोळ नाही, पाणी नाही, प्यायचं पाणी नाही, संडासला पाणी नाही, तर आम्ही काय करायचं? दहा वेळ त्याच्याकडे चकरा टाकून काही फायदा नाही आमचा.
यावेळी निवेदन देताना फुकट नगरातील तुळजा तलांडे, वैशाली खोब्रागडे, कलावती उपाध्ये, राणी डोरलीकर, दीपमाला आत्राम, मयुरी कुडसंगे, पूजा दुर्गे, लीलाबाई लेनगुरे, प्रिया गुरनुले, रीता दुर्गे यांच्यासह बहुसंख्येने महिला उपस्थित होते.